नमस्कार मित्रांनो, या बघा मोसंबी खायला. मोसंबी मागच्या दोन चार दिवसात आणून ठेवली होती. आपली आहे श्रावणी, मग दोन मोसंबी आपल्या खायच्या. मग दिवसभर काय लागत नाही, पुन्हा नॉर्मल काय तर खाल्लं तरी इकडं तिकडं शेंगदाणं चार आपलं तिखट तोंड करायला एखादी मिरची मिरची झालं, त्याच्यावर दिवस निघतोय आपलं. पाणी तेवढं टचून प्यायचं. काल आलो बघा सलगरेला जाऊन प्रमोशन करून साड्या पण घेऊन आलो. माझ्या चुलत बहिणीला स्वातीला आहे तिथनं साडी आणल्या, पूनम दाखवल तुम्हाला. आणि मिक्सर आणायचा होता, पण भानगड काय झाली, मिक्सर <clears throat> दुकानदाराला फोन करून ठेवला होता, यायला झाला आम्हाला रात्री बारा वाजल्या, त्यामुळं आणता आलं नाही बघा. आणि कोल्हापूरच्या ताईचं हजार रुपये आणि हैद्राबादवरनं हैद्राबादवरनं ताईनं हजार रुपये पाठवले, तर कालच पाठवले, तर स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकला होता. मी सकाळी बघितलं, त्यांना रिप्लाय केला, हे पैसे कशाला टाकले, तर त्यांनी मला कॉल केला, ते मिक्सर घ्यायला पाठवलेत म्हणले हजार रुपये. आणि मी भेटायला ज्यावेळेस येणार आहे, ह्याच्या अगोदर मी भेटून गेलेत ते, अजून ज्यावेळेस आम्ही गावाला येईल भेटायला येईल त्यावेळेस दुसरं गिफ्ट घेऊन येणार आहे मोठं म्हणले. नको म्हणलं तरी त्यांना काय ऐकण्यात येईल बघा, असू दे मग म्हणलं त्यांच्या प्रेमापोटी. आता थोड्या वेळानं जाणार आहे दुकानात आणि घेऊन येणार आहे, त्याच्यावर नाव टाकणार आहे कोल्हापूरची ताई आणि हैदराबादची ताई यांच्याकडून गिफ्ट दोन हजार रुपयाला भेटेल. या मोसमी खायला संत्रा संत्रा तुम्ही पण खात जावा, चांगला असतंय शरीराला. फळं महत्वाची चांगली आहे ती, फळं खाल्ली पाहिजे. आणि वजन जर नियंत्रणात ठेवायचं असेल तर तुम्हाला फळंच खावं लागते ती. जितकं टचून जेवचाल तितकं वजन वाढणार आहे. काय काय म्हणजे ज्याच्या त्या शरीरावर अवलंबून असतंय. आता माझं शरीर जितकं खाईल तितकं वजन वाढतंय. आणि पूनमचं कसं आहे माहीत आहे का, खा वाढत नाही, झपाट्यानं वाढत नाही, लय खायला लागतंय तेव्हा तसं आहे. म्हणजे ज्याच्या त्याच्या शरीरावर अवलंबून असतं. या दोन मोसंब्या खाल्ल्या का टेन्शन नाही, आणि अशक्तपणा येत नाही मोसंबीनं. काल दिवस माझा असा, रात्री किती वाजता, सव्वा अकराच्या दरम्यान फॅनच्या घरी ढालगावात, आरेवाडी तिथं ढालगाव आहे का तिथं आलतो.
ती काय ऐकणार तीच. मग अकरा वाजता ति- तिथं आम्ही जेवण केलं. माझी श्रावणी तिथंच सुलली बघा. मेथीची भाजी केली ती, गवारीची भाजी, वाटाण्याची भाजी. खरंच त्यांना मानलं पाहिजे बघा. एका वीस पंचवीस मिनिटात त्यांनी गरम गरम चपात्या, एवढ्या तीन प्रकारच्या भाज्या, पापड सगळं केलं. आणि एवढं करूनच्या करून पूनमला एक चांगली चांगल्यातली साडी लावली बघा. मला टावेल टोपी केली आहे. मला असं प्रेम आहे आपल्या फॅनचं, फॉलोअरचं, आपलं प्रेम आहे आपल्यावर. हेच कमवायचं आहे का जिंदगीत कमवायचं आहे सांगा की. आलेल्या माणसाला तोंड भरून बोलणं, वेळ देणं हेच महत्वाचं आहे. अ काय आहे? आयुष्यात सगळं झिरो आहे. पैसा पाणी इस्टेट सगळं झिरो आहे. भारी होतं त्यांचं पण घरदार, बंगला बिंगला मस्त होतं. वातावरण मस्त होत मस्त होतं. अं, डोंगरावच्या बिरोबाला जाताना तसंच त्यांचं घर आहे पलीकडच्या साईडला. आणि त्या दरी मोसंबी बापू धर पळ. लय नकट वाईट आहे, सारखे खेळाय पाहिजे म्हणतंय. मॅगी दिली बघा त्यांनी. पूनमला मॅगी कशी करायचीच माहित नाही. आता थोड्या वेळाने जायचा. आता नेक्स्ट माझा व्हिडिओ येईल तुम्हाला मिक्सर दाखवलेला. आता एवढं खाऊन पाणी पिऊन काय किरकोळ किरकोळ काम आहे तुम्हाला सांगतो, ते हे करून डायरेक्ट आटपाडीला किंवा दिघंचीला जाणे, मिक्सर घेऊन येणे. लई दिवसाचं पेंटिंगला काम तसंच पडले. किरकोळ किरकोळ काम आहे ते, पण पेंटिंगला पडली तशीच. आणि मला बरं का भुका सहन होत नाही ते अजिबात, पण श्रावणी धरली ना अजिबातच त्याचं काय वाटत नाही. काय म्हणजे काय सुद्धा वाटत नाही. श्रावणी धरली का काहीच वाटत नाही मला त्याचं. किती पण भुका लागू द्या, म्हणजे श्रावण महिन्यात मला भुका जास्त वाटत नाही. नाही श्रावण महिना आणि एकादस, एकादस पिन एकादशीला मी मी असं उपवास धरत नाही कधी कुठला वार, फक्त एखादं महाशिवरात्री आणि ती एका आखाडी एकादस एवढं दोनच धरतो आणि श्रावण महिना.
असं शाबू बिबू जास्त खात नाही. श्रावण महिन्यात तर शाबू खातच नाही.
बसला आधी काय आण आण हाणून आण हाणून आण हाणून आण. गेला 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 तिकडे गेला.
आणि श्रावण महिन्यात धरत जावा तुम्ही पिन, चांगला असतो शरीरासाठी.
जमत राहील.
आकान धरला कॅमेरा का हात अवघडला? हात अवघडला का? हम्म? दीदी गेली शाळेला.
तिथं उभा राहा, त्या जाळी तिथं उभा राहा. त्या ह्याच्यात तोंड घालती रे जाळी.
एवढं तू खा.
जाळीकडे उभा राहा, जाळीकडे.
औ ही एक तू खा आणि एक मोना कुठं आहे मोनाला द्या. दोन किलो आणल्या होत्या, रोज आपल्या दोन दोन खायच्या.
ए.
काय पूनम आका आणि कॅमेरा मी धरतो, धर मोनाला दे, हे मोनाला द्या जा. तर मित्रांनो झाल्या मस्तपैकी खाल्ल्या बघा, मोसंबी खाल्ल्या. आता हात धुयाचा, पाणी प्यायचं, किरकोळ किरकोळ काम आहे ती ती करून घेतो आणि आटपाडी किंवा दिघंचीला जातो तुम्हाला ती दाखवतो मिक्सर. आणि कुठल्या कंपनीचा मिक्सर घ्या ती मला नक्की सांगा बरं का, कारण मिक्सर बऱ्याच कंपनीचं असतात, पण कोणत्या कोणत्या चांगल्या कंपनी येत्या ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ती जास्त कंपनीला का मग ती घेऊ. माझा अंदाज आहे बजाज कंपनी चांगली आहे, मग तुमचं काय त्याच्यावर मत आहे नक्की सांगा बघा. बजाजचाच घेऊ का गुड दुसऱ्या कुठल्या कंपनीचा घेऊया मला नक्की सांगा कमेंटमध्ये. कारण काय घेतली वस्तू चांगली घेतली पाहिजे, नाही तर पुन्हा काय तर बिघडायची असं काय तर होईल. तर नक्की सांगा कमेंटमध्ये. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.